राज्यातील अतिवृष्टीमुळे पूरग्रस्त शेतकरी, भूमिहीन नागरिक व शेतमजुरांना तातडीने मदत देण्याबाबत आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांनी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना पत्राद्वारे निवेदन करत कळवले आहे. या निवेदनात पुढे म्हटलं आहे की महाराष्ट्र राज्यातील विविध भागामध्ये यावर्षी झालेल्या अतिवृष्टी व पूरस्थितीमुळे शेतकरी, शेतमजूर तसेच सर्वसामान्य नागरिकांचे मोठ्या प्रमाणावर आर्थिक नुकसान झालेले आहे. अनेक गावामध्ये नदी नाले तुडूंब भरल्याने पिके पूर्णपणे पाण्याखाली गेली असून घरामध्ये पाणी शिरल्यामुळं संसार उपयोगी साहित्याचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं आहे. तसेच जनावरही मोठ्या प्रमाणात दगावले आहेत. त्यामुळे शेतकरी, शेतमजूर व भूमिहीन नागरिक पूर्णपणे उद्ध्वस्त झालेले आहेत. आपण यासाठी अतिवृष्टीमुळे बाधित झालेल्यांना मदत जाहीर केली आहेच, परंतु बाधितांची संख्या लक्षणीय असल्यानं अधिकच्या मदतीची आवश्यकता आहे. यासाठी आपल्याकडून जास्तीत जास्त आर्थिक मदत केल्याने संबंधितांना दिलासा मिळेल. शेती व्यवसायाचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे. राज्यातील शेती लगेच पिकणार नाही, त्यामुळे शेतमजूर व भूमिहीन नागरिक यांना लगेच रोजगार उपलब्ध होणार नाही. त्यामुळे शेतकरी, शेतमजूर व भूमिहीन नागरिक यांच्यावर उपासमारीची वेळ आली आहे. या गावांचा अर्थकारण व पर्यायाने महाराष्ट्राच्या अर्थकारणावर याचा गंभीर परिणाम होणार आहे. यासाठी शेतकरी, शेतमजूर व भूमिहीन नागरिक यांना रोजगार उपलब्ध होईपर्यंत त्यांना आर्थिक मदत करणं अत्यंत आवश्यक आहे. राज्यातील जमिनी अतिवृष्टी व पुरामुळे खरवटून गेलेल्या असल्यामुळे पुढच्या वर्षीसुद्धा शेती व्यवसाय अडचणीत येण्याची शक्यता आहे. याचा राज्याच्या अर्थकारणावर परिणाम होणार असल्यानं याबाबतचं भविष्यातील नियोजन आपण करालच, याबाबत ही विनंती करण्यात आलेली आहे. पूरस्थितीमुळे बाधित गावांचा नदीकाठ व आपत्तीग्रस्त भागाच्या यादीत तातडीने समावेश करण्यात यावा, जेणेकरून त्यांना शासकीय योजनांचा लाभ घेता येईल. वरील सर्व बाबींचा विचार करून अतिवृष्टी व पुरामुळे बाधित झालेले शेतकरी, शेतमजूर व भूमिहीन नागरिक यांना जास्तीत जास्त आर्थिक मदत करून दिलासा द्यावा, असं निवेदन आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांनी राज्याचे मुख्यमंत्री नामदार देवेंद्रजी फडणवीस यांच्याकडे लेखी पत्र देऊन केले आहे. त्याचबरोबर आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांनी माडामंगल कार्यालय येथे स्थलांतरित लोकांच्या अडचणी समजून घेतल्या आहेत. त्याचबरोबर अकलूज परिसरात 26 ते 28 सप्टेंबर या काळात अतिवृष्टीची शक्यता विदर्भ हवामान खात्यानं वर्तवल्यामुळं उद्भवू शकणाऱ्या आपत्कालीन परिस्थितीची दक्षता म्हणून अकलूज नगरपालिकेतर्फे ओढे नाले स्वच्छ करून अडथळे दूर करण्यात आले आहेत. आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांनी प्रमुख कार्यकर्त्यांसमवेत पाण्याच्या पातळीची प्रत्यक्ष पाहणी करून नागरिकांची सुरक्षितता व खबरदारीच्या उपाययोजनांची माहिती घेतली आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी मिलिंद गायकवाड. ताजे अपडेट जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.